वडील स्थापना केले होते देवस्थान, महादेव मंदिर होता इथं आणि मला न सांगता ह्यांनी खाली केले पूर्ण. मी सकाळ सांगितले होते, काढा म्हणून सांगितले होते. मी म्हणलं कलेक्टर साहेबांना मी पहिलं पत्र देतो, मग त्यांनी कलेक्टर साहेब काय बोलतील मला त्याच्यावरनं मी बोलून तुम्हाला उद्या काढून घेतो. आणि हे जमीन आम्ही वडिलाची स्थापन केलेली जागा होती, 50 वर्ष जुनं मंदिर आहे, आता बी नाही आहे. आणि वडील वारलेलं माझ्याकडे हे पूर्ण आहे. आणि पत्र पण दिलं होतं याच्या अगोदर 2004मध्ये कलेक्टर साहेबांना ही जागा मिळण्याबाबत म्हणून, महादेवाचं मंदिर होतं म्हणून. आणि हिंदू म्हणून मला वाटायला पण बोलायला पण नको वाटायला लागलं. एवढं जर अन्याय होत असेल तर हिंदूवर काय फायदा आहे मला जगून? आत्मदान करणार आहे मी आज रात्री, असं वाटायला लागलं. महादेव मंदिर मी एवढा दिवस सेवा करतोय, 50 वर्ष झालं, मला न सांगता ह्यांनी चन्ने हातोडीने फोडून काढलेत. माझ्याजवळ पूर्ण व्हिडिओ आहे आणि पूर्ण साईडनं सगळं पूर्ण साडी बांधून काढून काढलं पूर्ण चन्ने हातोडीने तोडून. आणि याच्याबरोबर कलेक्टर साहेब सकाळी बी सांगितलं होतं मी साहेबांना, कलेक्टर साहेब ऑफिसमध्ये आहे, तुम्हाला येऊन बोलतो. कलेक्टर साहेबांना भेटायला आलो, पत्र द्यायला आलो, तरी बी यांनी येईपर्यंत ऐकले नाही, तोडून फोडून मोकळं करून टाकले. माझ्याजवळ पूर्ण व्हिडिओ याचा आणि पूर्ण ग्रामस्थांना विचारा कधीपासून नाही मंदिर काय आहे इथं जुनं.
काय वडील काय करत होते?
वडील पूजा करत होते मंदिराची आणि माझ्या वडीलच स्थापन केलेली होती. वडिलाचं पण इथं हे आहे बघा, समाधी आहे, बघू शकता तुम्ही समोर मागच्या बाजूला पूर्ण. आणि जुन्या जुन्या झाडं आम्ही लावलेली झाडच आहेत ते, 50 वर्ष जुन्या झाडे लावलेले आहेत. मंदिर बाहेर स्थापन करताना झाडं लावलेले आहेत ते. आणि ह्यांनी न सांगता मला पत्र दिलं नाही काय नाही, अतिरिक्त काढून ह्यांच्या ह्यांच्या मनाने काढून टाकले.
आज सोरेगावातील जमीन गट नंबर 11 हे महसूल खात्याचे आहे. तर सदर गटावर इथली 5 गुंठ्याची जागा आहे ते केंद्रीय गुप्तचर केंद्र सरकार यांना देण्यात येणार आहे. तर इथं जे अतिक्रमण करून राहिले जे स्वामी होते त्यांना मी आठवड्यापासून सांगत होतो की तुम्ही अतिक्रमण स्वतः काढून घ्या.
तर त्यांनी आज अखेर ऐकलेलं नाही आणि आम्हाला तहसील ऑफिसचं पत्र होतं की इथलं जे अतिक्रमण आहे ते तातडीने काढून घ्या. त्या दृष्टिकोनातून आम्ही आज इथलं हे अतिक्रमण हे काढून घेत आहे आणि शासनाचा आदेश आहे, त्यामुळे आम्ही स्वतःहून नाही हे केलेलं, शासनाच्या आदेशामुळे आम्ही हे निष्कासित करत आहेत.
तिथं महादेवाचं मंदिर होतं असं सांगितलं जातं, 50 वर्ष जुनं. काय झालं सगळं?
नाही, महादेवच मंदिर आज तर म्हणजे होतं इथं मंदिर, मंदिर म्हणण्यापेक्षा चौतार आहे, त्याच्यावर महादेवाची मूर्ती आणि पिंड होती आणि नंदी होता. ते आम्ही विधिवत पूजा करून इथं मंदिरामध्ये हे केलेलं आहे, ठेवण्यात आलेलं आहे.